नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचे आमच्या Mahiti Marathi या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण घरी बसल्या फक्त एका दिवसामध्ये उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा याबाबत अप्लाय करण्यापासून ते प्रमाणपत्र डाउनलोड करून त्या प्रिंट करेपर्यंतच्या सर्व बाबींचा समावेश आपण यामध्ये करणार आहोत. एकूण दहा मिनिटाचा हा व्हिडिओ असणार आहे. प्रत्येक स्टेप महत्त्वाची ठरणार आहे, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत न स्किप करता पूर्ण पहा. या व्हिडिओमध्ये आपण स्टेप बाय स्टेप पुढील मुद्द्यांचा समावेश करणार आहोत, ज्यामध्ये पहिला मुद्दा उत्पन्न प्रमाणपत्र कशासाठी लागते, म्हणजे उत्पन्न प्रमाणपत्र का काढावे लागते, याचे फायदे काय असतात. तर मित्रांनो, ई डब्ल्यू एस प्रमाणपत्र काढण्यासाठी त्यासाठी हा दाखला काढणे गरजेचे असते. त्यानंतर शालेय शिष्यवृत्तीसाठी, शैक्षणिक योजनांचा लाभ घेण्यासाठी, शासकीय योजना, लाडकी बहीण योजना, संजय गांधी निराधार योजना, दिव्यांग योजना आणि वयोवृद्धांसाठी वयोश्री योजना या योजनेचा लाभ घेण्यासाठी आपल्याला उत्पन्न दाखला काढणे गरजेचे असते. त्यानंतर वैद्यकीय उपचारामध्ये आर्थिक सवलत मिळवण्यासाठी देखील आपल्याला उत्पन्न प्रमाणपत्र या ठिकाणी काढावे लागते. त्यानंतर दरवर्षी प्रत्येक कुटुंबाला काही ना काही शासकीय कामासाठी तुम्हाला उत्पन्न दाखला काढावा लागतो. त्यासाठी एकतीस मार्च नंतर प्रत्येकाने हा दाखला त्यांच्या कुटुंब प्रमुखाच्या नावाने काढून ठेवावा. त्यानंतर दुसरा मुद्दा, उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी लागणारी आवश्यक कागदपत्रे कोणती? तर उत्पन्नाचा दाखला ऑनलाईन काढण्यासाठी आपल्याला कुटुंबातील कमवत्या व्यक्तीचे आधार कार्ड, जर कमवत्या व्यक्ती नसेल तर त्या विधवा महिलेच्या नावाने तुम्हाला या ठिकाणी दाखला काढायचा आहे. त्यांचे आधार कार्ड, मतदान कार्ड, राशन कार्ड असल्यास लाईट बिल, तलाठी रिपोर्ट आणि ॲप्लिकेशन फॉर्म इत्यादी तुम्हाला कागदपत्र या ठिकाणी ऑनलाईन फॉर्म भरतेवेळेस जोडावी लागणार आहे. आणि या कागदपत्रांची पूर्तता केल्यानंतरच तुम्हाला या ठिकाणी उत्पन्न प्रमाणपत्र काढण्यासाठी ऑनलाईन हे अप्लाय करायचे आहे. त्यासंबंधीचा आपला तिसरा मुद्दा आहे, यासाठी योग्य आणि अचूक पद्धतीने ऑनलाईन अर्ज कसा करायचा. तर मित्रांनो, हा ऑनलाईन फॉर्म मी तुम्हाला लाईव्ह यापुढे व्यवस्थित भरून दाखवणार आहे. सोबतच शेवटचा मुद्दा म्हणजे निर्गमित झालेले प्रमाणपत्र किंवा तुम्ही कोणाही मार्फत काढलेले उत्पन्न प्रमाणपत्र हे ऑनलाईन खरे आहे का खोटे आहे, हे ऑनलाईन पडताळणी याची कशी करायची ते देखील मी तुम्हाला या व्हिडिओच्या शेवटी दाखवणार आहे. तर मित्रांनो, त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. ज्यांनी अजूनही आमचे Mahiti Marathi हे चॅनल सबस्क्राईब केले नसेल तर खाली सबस्क्राईब नावाचे बटन दाबून आम्हाला सबस्क्राईब करा व सोबतचे बेल आयकॉन यावरती प्रेस करा, जेणेकरून आमच्या येणाऱ्या महत्त्वाच्या व्हिडिओची माहिती तुम्हाला लवकर मिळेल. चला तर व्हिडिओ सुरू करूया. उत्पन्न प्रमाणपत्र ऑनलाईन काढण्यासाठी आपल्याला राज्य शासनाच्या आपले सरकार या पोर्टलवर यायचे. या ठिकाणी सर्वात आधी नवीन लॉग इन तुम्हाला बनवायचे, त्यासाठी रजिस्टर here यावरती क्लिक करा.
ऑप्शन क्रमांक एक निवडा, खाली आपला जिल्हा निवडा, त्याच्या बाजूला आपला मोबाईल नंबर टाका, त्यावरती ओ टी पी पाठवा, आलेला ओ टी पी या ठिकाणी टाका, त्या बाजूला युजर नेम या ठिकाणी नवनिर्मित युजर नेम टाका, चेक युजर अवेलेबिलिटी यावरती क्लिक करा. खाली देखील तुम्हाला नवनिर्मित असा पासवर्ड सेट करायचा आहे, त्यासाठी दिलेले इन्स्ट्रक्शन वाचा आणि खाली उत्पन्न दाखला ज्यांच्या नावाने तुम्ही काढताय त्या अर्जदाराचे नाव तुम्हाला इंग्रजीमध्ये का टाकायचे आहे. त्यानंतर ते आपोआप मराठीमध्ये येईल. आधार कार्डप्रमाणे तुम्हाला या ठिकाणी नाव आणि जन्मतारीख मेन्शन करायची आहे. वय या ठिकाणी आपोआप येईल. खाली तुम्हाला दिलेले डिक्लेरेशन वाचून तुम्हाला I accept यावरती क्लिक करायचे आहे आणि रजिस्टर या बटनवर प्रेस करायचे आहे. त्यानंतर तुमचा जो लॉग इन I D आहे तो क्रिएट होऊन जाईल आणि तसा एस एम एस तुम्हाला प्राप्त होईल. तेव्हा तुम्हाला लॉग इन पेजवर यायचे आहे आणि आपला जो लॉग इन आणि पासवर्ड आहे तो तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचा आहे. त्यानंतर टेक्स्ट कॅप्चा तुम्हाला दिसेल तो टाकायचा आहे आणि आपला जिल्हा निवडून तुम्हाला लॉग इन या निळ्या बटनवर क्लिक करायचे आहे. लॉग इन झाल्यानंतर तुम्हाला डाव्या बाजूला शासनाचे वेगवेगळे डिपार्टमेंट दिसतील, त्यापैकी तुम्हाला रेव्हेन्यू डिपार्टमेंट निवडायचं आहे. त्यानंतर सब डिपार्टमेंटमध्ये रेव्हेन्यू सर्व्हिस निवडायची आहे, त्यामधील income certificate ही सर्व्हिस तुम्हाला निवडून प्रोसीड करायची आहे. त्यानंतर सर्व्हिस लिस्टमधून तुम्हाला income certificate या सेवेवरती पुन्हा क्लिक करायचे आहे. या दाखल्यासाठी लागणारे जे आवश्यक कागदपत्रांचा तपशील तुम्हाला या ठिकाणी दिसून जाईल, म्हणजे कोणकोणते डॉक्युमेंट यासाठी लागणार आहे ती यादी तुम्ही वाचा आणि खाली या कंटिन्यू या निळ्या बटनवर क्लिक करा. आता ऑनलाईन अर्ज भरणे तुमचे स्टार्ट होईल. यामध्ये अर्ज करणे, कागदपत्र जोडणे आणि शेवटी पेमेंट करणे या तीन स्टेप महत्त्वाच्या असतील. यामध्ये प्रथम इन्कम इयर, आपण या ठिकाणी एका उत्पन्नाचा टाकला एका वर्षाचा काढायचा का तीन वर्षाचा काढायचा आहे ती निवडायचा आहे. त्यानंतर ॲप्लिकंट डिटेल यामध्ये कमवत्या अर्जदार व्यक्तीचे नाव तुम्हाला या ठिकाणी आपोआप आलेले दिसतील. त्याखाली त्या व्यक्तीचे वडिलांचे संपूर्ण नाव या ठिकाणी इंग्रजीमध्ये टाका, ते आपोआप मराठीमध्ये या ठिकाणी येऊन जाईल. त्याखाली जन्मतारीख व मोबाईल नंबर ऑटोमॅटिक येईल. तेव्हा तुम्हाला जेंडर या ठिकाणी मेन्शन करायचं आहे. ऑक्युपेशन यामध्ये तो व्यक्ती काय काम करत आहे, जॉब करत आहे, मजुरी करत आहे, बिझनेस करत आहे, जे लागू असेल ते तुम्ही या ठिकाणी टाका. त्याखाली तुम्हाला आधार नंबर टाकायचा आहे. नंतर खाली ॲप्लिकंट ॲड्रेस यामध्ये अर्जदाराचा आधार कार्डप्रमाणे पत्ता तुम्हाला या ठिकाणी गल्लीचे नाव, गावाचे नाव, तालुका, जिल्हा आणि एरिया, पोस्ट, पिनकोड तुम्हाला या ठिकाणी व्यवस्थित टाकायचे आहे. त्यानंतर खाली पॅन नंबर टाकायचा आहे. त्यानंतर पुन्हा खाली फॅमिली एज्युकेशन डिटेल यामध्ये घरातील जे कोणी एटीन प्लस आहे म्हणजे अठरा वयापेक्षा मोठे व्यक्ती असतील त्यांचे नावे, त्यांचे वय, काम आणि त्यांनी वर्षाला किती कमवतात आणि त्यांचे अर्जदाराशी नाते काय इत्यादी माहिती तुम्हाला या ठिकाणी ॲड करत जायची आहे. त्यानंतर खाली बेनिफिशरी इन्फॉर्मेशन यामध्ये कुटुंबातील ज्या व्यक्तीला म्हणजे ज्या व्यक्तीच्या कामासाठी हा दाखला लागणार आहे त्याचे अर्जदाराचे जे नाते आहे ते टाकायचे आहे. त्याचे संपूर्ण नाव तुम्हाला मेन्शन करायचे आहे. इन्कम रिझन म्हणजे त्या व्यक्तीला तो दाखला कशासाठी हवा आहे ते रिझन तुम्हाला या ठिकाणी टाकायचं आहे, जेणेकरून प्रमाणपत्रावर अर्जदाराच्या नावासोबत खाली लाभार्थ्याचे नाव देखील या ठिकाणी प्रिंट होऊन येईल. त्यानंतर फॅमिली फार्म इन्कम म्हणजे फॅमिलीचे शेतीपासून उत्पन्न, याच्यामध्ये जर तुम्हाला शेती असेल तर तुम्हाला या ठिकाणी ही संपूर्ण माहिती भरायची आहे आणि जर शेती नसेल तर तुम्हाला या ठिकाणी हा मुद्दा स्किप करायचा आहे. त्यानंतर other source of income detail या शीर्षकाखाली तुम्हाला ज्या कामापासून तुम्ही वर्षाला जेवढे उत्पन्न कमवता ते तुम्हाला या ठिकाणी मेन्शन करायचे आहे. त्यानंतर कामाचे स्वरूप तुम्हाला खाली लिहायचे आहे आणि शेवटी तुम्हाला अटॅचमेंटमध्ये तलाठी अहवाल या ठिकाणी जोडायचा आहे आणि त्यानंतर तुम्हाला जे ॲग्रीमेंट दिलेले आहे ते ॲग्रीमेंट वाचून ॲक्सेप्ट यावरती चेकमार्क करायचे आहे आणि त्यानंतर समावेश करा या हिरव्या बटनला तुम्हाला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी तुम्ही अर्ज व्यवस्थित भरला का हे तुम्हाला पुन्हा तपासायचे आहे आणि पुन्हा समावेश करा या हिरव्या बटनवर क्लिक करायचे आहे. आता तुमचा अर्ज सेव्ह होऊन जाईल. आता तुम्हाला ओके करायचे आहे. यासाठीचं जे आवश्यक कागदपत्र आहे ते तुम्हाला या ठिकाणी जोडावयाचे आहे. यामध्ये सर्वप्रथम अर्जदाराचा फोटो ज्याची साईज कशी असावी हे या ठिकाणी इन्स्ट्रक्शन मेन्शन आहे, ते वाचून तसाच फोटो तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याखाली ओळखीचा पुरावा यामध्ये मतदान कार्ड अर्थात वोटर कार्ड तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचे आहे. वोटर कार्ड नसेल तर तुम्ही वोटर यादीचा उतारा देखील तुम्ही या ठिकाणी जोडू शकता. त्यानंतर या डॉक्युमेंटची साईज तुम्हाला पंच्याहत्तर ते पाचशे के बीच्या दरम्यान ठेवायची आहे पी डी एफ किंवा जे पी जीमध्ये, तरच तुमचा जो डॉक्युमेंट आहे या ठिकाणी अपलोड होईल. सेम अशाच प्रकारे तुम्हाला पत्त्याचा पुरावा या शीर्षकाखाली आधार कार्ड, राशन कार्ड जर असेल तर तुम्हाला या ठिकाणी लाईट बिल देखील अपलोड करायचे आहे. त्यानंतर सरळ तुम्हाला खाली यायचे आहे उत्पन्नाचा पुरावा, यामध्ये तुम्हाला तलाठी अहवाल या ठिकाणी स्कॅन करून जोडायचा आहे. तुमच्या भागातील जो तलाठी असेल त्याच्याकडून तुम्हाला रिपोर्ट घेऊन यायचा आहे. तलाट्याचा उत्पन्नाचा अहवाल म्हणतो आपण, तो घेऊन तुम्हाला या ठिकाणी स्कॅन करून या ठिकाणी अपलोड करायचा आहे. त्याखाली अनिवार्य कागदपत्र यामध्ये स्वयंघोषणापत्र जोडायचे आहे आणि इतर या ठिकाणी तुम्हाला लेखी ॲप्लिकेशन फॉर्म तुम्हाला पेननं भरून त्यावरती साईन करून तुम्हाला या ठिकाणी अपलोड करायचा आहे. कोरा लेखी अर्ज, तलाठी रिपोर्ट आणि स्वयंघोषणापत्र नमुना तुम्हाला आमच्या Mahiti Marathi dot O R G या वेबसाईटवरून मोफतमध्ये मिळतील. त्यानंतर त्या जी वेबसाईटची लिंक आहे तुम्हाला ह्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मेन्शन आहे. मित्रांनो, आम्ही दिलेला अर्ज नमुना, स्वयंघोषणापत्र नमुना आणि तलाठी नमुना जर तुम्ही वापरला तरच तुमचं जे प्रमाणपत्र आहे ते या ठिकाणी नक्की बनेल, नाहीतर ते रिजेक्ट होईल. रिजेक्ट जर झाले तर मित्रांनो तुमचे पैसे या ठिकाणी परत मिळणार नाही, तुमचे चालन या ठिकाणी वाया जाईल. आणि सर्व कागदपत्र तुम्ही जोडल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी तपासायचं आहे की तुम्ही सर्व डॉक्युमेंट जोडले का, तपासून तुम्हाला खाली यायचे आहे आणि या ठिकाणी डॉक्युमेंट अपलोड यावरती क्लिक करायचे आहे. अपलोड डॉक्युमेंट झाल्यानंतर तुमचा जो डॉक्युमेंट आहे तो सक्सेसफुली या ठिकाणी अपलोड होऊन जातील आणि आता तुम्हाला या ठिकाणी चालन यांनी पेमेंट करायचं आहे. तर मी जशा प्रकारे पेमेंट करत आहे तसेच तुम्हाला सेम प्रोसेस करायची आहे आणि क्यू आर कोड स्कॅन करून सत्तर रुपये तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पेमेंट करायचे आहे. क्यू आर कोड शो होईल, ते तुम्ही गुगल पे, फोनपे किंवा जो पेटीएम वगैरे जे ॲप असेल त्याच्यामधून तुम्हाला स्कॅन करून हे पेमेंट करायचं आहे. पेमेंट झाल्यानंतर तुम्हाला या ठिकाणी पावती मिळेल. जर तुम्हाला दाखला लवकर हवा असेल तर तुम्हाला तहसील कार्यालयात जायचे आहे आणि त्या ठिकाणी ही पावती दाखवून तुम्हाला डेस्क वन, डेस्क टू आणि डेस्क थ्री या ठिकाणी कंप्लीट करून घ्यायची आहे. म्हणजे त्या ठिकाणी तुम्हाला सांगायचे आहे की आम्हाला दाखला लवकर हा म्हणून तेथील कर्मचारी तुम्हाला या ठिकाणी लवकर दाखला मंजूर करून देतील. तर मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी बघू शकता, मी सात तारखेला या ठिकाणी ऑनलाईन अप्लाय केलं होतं संध्याकाळी. त्यानंतर सकाळी आठ तारखेला बारा वाजता हा दाखला मला मिळालेला आहे. तर मित्रांनो, जर तुम्ही तहसीलला नाही गेले तर हा दाखला तुमचा साधारणतः सात ते दहा दिवसामध्ये देखील बनू शकतो. आपोआप तो ह्या ठिकाणी येतो, तो तुम्हाला डाउनलोड करायचा आहे आणि त्याची प्रिंट करून तुम्हाला या ठिकाणी वर्षभर वापरायचा आहे. जर कोणाकडून आपण दाखला बनवून घेतला असेल तर त्याची सत्यता, अर्थात तो खरा आहे का खोटा आहे हे पडताळणी करावयाची असल्यास त्यावरील बारकोड नंबर तुम्हाला महा online dot G O V dot in या वेबसाईटवर किंवा ह्या पोर्टलवर जाऊन तुम्हाला प्रमाणपत्र पडताळणी या सेक्शनमध्ये तो सर्टिफिकेट बारकोड नंबर टाकून तुम्हाला या ठिकाणी ते प्रमाणपत्र ओरिजिनल आहे का खोटे आहे ते व्हेरीफाय करून घ्यायचे आहे आणि त्यानंतरच तुम्हाला ते कोणत्याही शासकीय कामासाठी किंवा योजनेसाठी तो दाखला वापरायचा आहे. तर अशा प्रकारे आज आपण घरी बसल्या एका दिवसामध्ये उत्पन्नाचा दाखला कसा काढायचा याबाबत ए टू झेड अशी माहिती पाहिली. मित्रांनो, माहिती आपणास आवडल्यास लाईक करा, याबाबत काही डाऊट असल्यास खाली कमेंट करा. गरजू मित्रांमध्ये हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल आपले मनस्वी धन्यवाद. मित्रांनो, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये एक अशीच नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.